नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, धनंजय मुंडे आता अडचणीत येण्याची शक्यता, एक लेटर बॉम्ब सध्या समोर येतोय. एफ आय आरचं लेटर आणि त्याचे फोटोज व्हायरल झाल्यात. धनंजय मुंडे यांची एफ आय आर व्हायरल झाली आहे. गाडी पेटवली आणि दरवाजे उघडू दिले नाही. मंत्रिपदाचा राजीनामा देऊनही धनंजय मुंडे यांच्या अडचणी कमी होताना दिसत नाहीयेत. तर सह आरोपी करा, त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणी या संपूर्ण प्रकरणात होती आहे. धनंजय मुंडे यांनीच आरोपींना पोचले असल्याचं देखील सांगितलं जातं आणि आरोपींना पैसे देखील पुरवलं असल्याचं असं आरोप मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस केलेला आहे. धनंजय मुंडे यांनी जे आरोपी आहेत त्यांना पोचलंय, त्यांना पैसे पाठवले असा आरोप धनंजय मुंडे यांवरती मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये शिवराज बांगर याचा एक जुना एफ आय आर व्हायरल झालेला होता. त्यामध्ये बांगर यांनी वाल्मिक कराडकडे खंडणी मागितल्याचं प्रकरण होतं. त्यावर शिवराज बांगर याने स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. आणि आता धनंजय मुंडे यांचा दोन हजार सात मधला एक एफ आय आर व्हायरल झालाय, जो स्क्रीनवरती आपल्याला दिसतो आहे. आणि या एफ आय आर मध्ये अठरा एप्रिल दोन हजार सातचा हा एफ आय आर असल्याचं बघायला मिळत आहे. आणि या एफ आय आर मध्ये एक मेसेज देखील व्हायरल होतोय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा मेसेज सध्या व्हायरल होतोय. दोन हजार सात मध्ये किशोर फड याला जीवे मारण्याचा आणि गाडी जाळण्याच्या प्रकरणात दोघे आरोपी आहेत असं देखील नमूद करण्यात येत आहे. भंगारचं टेंडर घेण्यावरून धनंजय मुंडे आणि किशोर फड यांच्यामध्ये वाद झालेला होता. किशोर फड यांच्या मेहुण्याच्या स्कॉर्पिओ गाडीला जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, पेट्रोल टाकून ती जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आतमध्ये यांचा मेहुणा बसलेला होता परत आणि दरवाजे हे बंद करण्यात आले होते आणि हे दरवाजे जोराने दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि त्यांना बाहेर पडू न द्यावं यासाठी हे दरवाजे बाहेरनं दाबले जात होते असं सांगितलं जात आहे. तर ते बाहेर पडू शकले ते यामुळे की गाडी पेटवून दिल्यानंतर एक स्फोट झाला आणि स्फोट झाल्यामुळे या दा बाहेरून दरवाजे दाबून असलेल्या मंडळींना, लोकांना तिथून पळ काढावा लागला आणि त्यामुळे आतमध्ये अडकलेले लोक हे बाहेर पडू शकले असं या मेसेजमध्ये नमूद करण्यात आलं आहे. तर प्रकाश सोळंके यांच्या नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर यांची जी एक ऑडिओ क्लिप नुकतीच काही वेळापूर्वी आपण चॅनलवरती प्रसिद्ध केली आहे ते व्हायरल झाल्याचं सांगितलं जात आहे. आष्टीमध्ये एका व्यक्तीला बॅटने मारहाण करणारा खोक्या भाई याचा देखील व्हिडिओ व्हायरल झाला. तर अशा पद्धतीचे हे व्हिडिओज सध्या व्हायरल होतात. त्यातल्या त्यात धनंजय मुंडे यांच्यावरती ज्या एफ आय आर आहेत त्या एफ आय आरच्या कॉपीज आता बाहेर पडायला लागलेल्या आहेत. एफ आय आर बॉम्ब असं कॅप्शन याला देण्यात येत आहे. तर धनंजय मुंडे यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं आता शिकंजा कसतो आहे त्यांच्यावरती, तर असंच म्हणावं लागेल. तर अशा संपूर्ण प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.